श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. आज मार्गशीर्ष अमावास्या आहे. चंद्राचं भ्रमण धनुराशीच्या पूर्वाषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींना आज धनुराशीच्या पूर्वाषाढा नक्षत्रामधील चंद्राच्या भ्रमणाचा उत्तम लाभ होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. आज तुम्हाला मोठे यश संभवते. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. आज तुमचे व्यावसायिक निर्णय योग्य ठरणारे आहेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. पूर्वाषाढा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला फसव्या परिस्थितीला बळी पाडणार आहे. आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. आज कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ जरी संभवत असली तरी गुंतवणूक करत असताना सावध राहावं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण हे कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झाल्यामुळं तुमचा दिवस आनंदी जाईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग ऑफ व्हाईट आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण हे सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज काळजीपूर्वक दिवस व्यतीत करावा. आरोग्याच्या लहान सहान तक्रारींकडे आज दुर्लक्ष करू नये. विशेषतः आज गृहिणींनी दक्षता बाळगणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हा गर्द हिरवा आहे. आजचं ग्रहमान हे सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हे अनुकूलता प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. प्रवासामध्ये आज आरोग्याची दक्षता घ्यावी. आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण निर्णयांचं आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. अधिकारी वर्गासाठी आजचं ग्रहमान विशेष महत्त्वपूर्ण आणि अनुकूल आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला पूर्वाषाढा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण हे मदत करणार आहे. विरोधकांच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. आज चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अपेक्षित असलेली आर्थिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. आज प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. आजचं ग्रहमान तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा आणि आर्थिक स्थिरता देणार आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींना आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण हे अनुकूलता प्रदान करते आहे. भाग्यवृद्धी करणारं आजचं चंद्राचं भ्रमण आहे. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता प्रदान करते आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग ऑफ व्हाईट आहे. मकर राशीच्या व्यक्तींना आजचं ग्रहमान हे अनुकूलता प्रदान करणारं जरी नसलं तरी देखील आज व्यवसायामध्ये मोठी वाढ संभवते. शेअर्समध्ये आणि जमीन जुमल्यामध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आज अनपेक्षितपणे खर्च वाढण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. व्यावसायिक निर्णय आज तुमचे योग्य ठरणारे आहेत. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. वाहन आणि वास्तुसौख्य संभवते. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. जुनी येणी वसूल करण्यासाठी आणि कर्ज प्रकरणे मंजूर करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत.